बरंचसं काही मराठीमधून शिकायला मिळणार आहे. जेव्हा तुम्ही व्हिडिओ अपलोड करत असता तेव्हा महत्त्वाच्या गोष्टी काही आहेत ते लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सर्वप्रथम आपण व्हिडिओ निवडायचा आहे. तो निवडलेला व्हिडिओ हा शक्यतो आपल्या मोबाईलमध्ये शूट केलेला असावा किंवा तो ओरिजिनल असणं गरजेचं आहे. दुसऱ्यांचे जर व्हिडिओ टाकले तर कॉपीराईट क्लेम लागण्याची शक्यता आहे, त्यामुळे स्वतःचा मूळचा व्हिडिओ असणं गरजेचं आहे. व्हिडिओ सिलेक्ट केल्यानंतर योग्य टाईम निवडणं गरजेचं आहे. योग्य टाईम हे सुद्धा आपण कसं निवडायचं आहे, तर मग योग्य टाईम हे निवडण्यासाठी आपण आपले व्हिडिओ जेव्हा अपलोड करत असतो ती वेळ प्रत्येक वेळेस आपण लिहून ठेवायची आहे आणि कोणत्या वेळेला आपला व्हिडिओ व्हायरल होतोय हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही चेक करायचं आहे की तुम्ही कोणत्या वेळी व्हिडिओ टाकलेला आहे आणि त्याचं टायमिंग ते परफेक्ट लिहून ठेवायचं आहे. आणि ज्या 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 वेळेस तो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे त्या त्या वेळेस किंवा त्या त्या टाईमला आपण किंवा त्या दिवशीसुद्धा व्हिडिओ टाकून थोडासा प्रयत्न करून बघायचा आहे. त्यानंतरचा मुद्दा आहे टायटल. टायटल हे खूप महत्त्वाचं आहे. तुमच्या व्हिडिओला रिलेटेड टायटल असणं गरजेचं आहे. जर तुमचा व्हिडिओ एक आहे आणि तुम्ही टायटल जर दुसरं टाकलं असेल तर त्याचा काही उपयोग होणार नाही, त्यामुळे व्हिडिओची रीच कमी होणार आहे. त्यामुळे तुमच्या टायटलला सुटेबल असं छोटंसं टायटल असणं गरजेचं आहे. थोडंसंच टाकायचं आहे, थोड्या शब्दामध्ये टाकायचं आहे आणि लोकांचं लक्ष वेधणारं असं टायटल असणं गरजेचं आहे. त्यानंतर थंबनेल टाकायचं आहे. थंबनेल हा खूप महत्त्वाचा भाग आहे व्हिडिओ अपलोड करण्यासाठी. तुम्ही स्वतः थंबनेल बनवायचा आहे किंवा तिथं पेन्सिलचा एक आयकॉन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि थंबनेल तुम्ही त्याच्यामध्ये एडिट करून बनवायचं आहे. तिथे तुम्हाला टेक्स्टसाठी सुद्धा मेसेज आहे, त्यावरती सुद्धा तुम्ही लिहू शकताय. थंबनेल असं बनवायचं आहे की लोकांना ते थंबनेल पाहिलं की त्या लोकांनी तो व्हिडिओ पाहिला पाहिजे. अशा प्रकारचं थंबनेल आपण बनवणं गरजेचं आहे. थंबनेल हे खूप महत्त्वाचं आहे. थंबनेल बनवल्यामुळं काय होतं की जास्तीत जास्त लोकांपर्यंत तो व्हिडिओ आपला पोचत असतो, जात असतो. त्यामुळे थंबनेल हा खूप महत्त्वाचा आहे. थंबनेलमुळे बरेचसे लोक आकर्षित होत असतात आणि आपला व्हिडिओ हा पाहत असतात. त्यानंतर डिस्क्रिप्शनसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही त्या व्हिडिओमध्ये काय टाकलेलं आहे किंवा त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय सांगायचं आहे किंवा त्या व्हिडिओमध्ये कोणती माहिती दिल्या. त्यानंतर हॅशटॅग, असं बरंचसं काही ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही त्याच्यामध्ये टाकणंसुद्धा गरजेचं आहे. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे व्हिडिओ हा पब्लिक करणं गरजेचं आहे. प्रायव्हेट अनलिस्टेड असेल तर तो व्हिडिओ लोकांपर्यंत जाणार नाही, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की आपला जो व्हिडिओ पडलेला आहे तो पब्लिशमध्ये आहे का हे चेक करणं हे आपलं काम आहे. जर तुम्ही व्हिडिओ मस्त बनवला आणि तो टाकलेला आहे आणि तो अनलिस्टेड किंवा प्रायव्हेटमध्ये टाकला आहे तर लोकांपर्यंत तो व्हिडिओ पोहोचणार नाही आहे. त्यामुळे महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही जेव्हा व्हिडिओ टाकत असता तो पब्लिश आहे का हाय हे बघणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुम्ही सगळं व्यवस्थित केलं आणि व्हिडिओ जर पब्लिश नसेल तर त्याचा तुम्हाला काहीच फायदा होणार नाही. त्यामुळे व्हिडिओ पब्लिश असणं खूप महत्त्वाचं आहे. हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे व्हिडिओ आपला पब्लिश आहे का हे बघणं गरजेचं आहे. नवीन जे यूट्यूबर आहेत की नवीन ज्यांनी चॅनल चालू केलेलं आहे त्यांना हे महत्त्वाचं आहे बघणं. जे यूट्यूबर आहेत, जे चॅनल पहिल्यापासून चालवतात त्यांना माहिती असतेच, पण जे नवीन असतात त्यांच्या पटकन लक्षात येत नाही. त्यामुळे पब्लिश व्हिडिओ करणं खूप गरजेचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही पब्लिश व्हिडिओ आहे का हे पहिल्यांदा बघा. बाकीचं सगळी ग्रोथ ही होऊन जात असते किंवा थोडासा व्हिडिओची रीच कमी जास्त होईल, पण जर पब्लिश असेल तरच, कारण की पब्लिश हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर कमेंट्सवरती सुद्धा तुम्हाला कमेंट्स जर हव्या असतील तर तुम्ही ऑन कमेंट्स ठेवू शकता, नको असेल तर ननवरती क्लिक करून ती कमेंट्स ठेवू शकता. त्याच्यानंतर सिलेक्ट करायचं आहे की हा व्हिडिओ लहान मुलांसाठी आहे का मोठ्यांसाठी आहे का, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. जास्तीत जास्त व्हिडिओ हे मोठ्यांसाठी असतात, त्यामुळे लहान मुलांच्या जर रिलेटेड जर एखादा कंटेंट असेल किंवा एखाद्या अभ्यासावरती किंवा एखाद्या विषयावरती किंवा एखाद्या शाळेच्या कोणत्या गोष्टीशी रिलेटेड असेल तर तो व्हिडिओ टाकताना आपल्याला येस किड्स म्हणून टाकायचा आहे आणि जर नसेल तर नो किड्स म्हणून एक ऑप्शन आहे, त्याच्यावरती तुम्ही ते क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला AI म्हणून एक ऑप्शन विचारलेला जातो आणि तुम्ही तो फोटो आहे किंवा जो व्हिडिओ आहे तो AI generate आहे का असा सुद्धा प्रश्न विचारलेला असतो. जर तुमचा व्हिडिओ फोटो AI generate असेल तर येस म्हणून टाकायचं आहे, नसेल तर नो म्हणून टाकायचं आहे, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यानंतर बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की व्हिडिओ अपलोड करताना आपण काळजी घेणं गरजेचं आहे. व्हिडिओमध्ये जेव्हा तुम्ही व्हिडिओ अपलोड करत असता आणि जो व्हिडिओ बनवत असता त्याच्यावरती सुद्धा तुम्ही थोडंसं काहीतरी लिहिणं गरजेचं असतं आणि त्या व्हिडिओच्या रिलेटेड असे मोजके शब्द लिहायचे असतात की ते शब्द पाहिल्यानंतर किंवा ते टेक्स्ट वाचल्यानंतर लोकांनी तो व्हिडिओ बघितला पाहिजे. व्हिडिओ जेव्हा चालू करतात तेव्हा पहिल्या थोड्या मिनिटामध्ये म्हणजे पहिल्या जे तुमचे शब्द आहेत की एवढे ॲक्टिव्ह पाहिजेत किंवा त्या शब्दांचे एवढे इम्प्रेशन लोकांवरती पडलं पाहिजे की तो लोकांनी व्हिडिओ बघणं गरजेचं आहे किंवा त्या लोकांनी त्याच्यावरती क्लिक करून संपूर्ण व्हिडिओ पाहतील, अशा प्रकारचं आपण पहिल्यांदा त्या व्हिडिओवरती बोलायचं आहे. असे बरेचसे मुद्दे आहेत आणि मला जेवढे माहीत आहेत तेवढे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असे नवनवीन व्हिडिओ या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळणार आहे, बरंचसं काही मराठीमधून शिकायला मिळणार आहे. त्यामुळे धन्यवाद. Thank you. Shri Swami Samarth.